खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. चंद्रनाडीला आपण ॲक्टिव्ह करून घेतलेला आहे. डावीनी श्वास घ्यायचा, डावीनी श्वास सोडायचा. दोन्ही हात आपले आपण माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवलेले आहेत, जिथे आहे आपले मूलाधार चक्र. शरीराचा मूळ आधार असलेले चक्र. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. विघ्नहर्त्या बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातू व्यवस्थित काम करत आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम आहेत. कमरेखालचा प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे मूलाधार चक्राचे प्रत्येक क्षणाला. कालभैरव जयंतीचा आजचा दिवस. भैरव म्हणजे अतिभयंकर, पालन पोषण करणारे असे दोन अर्थ आहे, म्हणून त्यांना कालभैरव, काळही ज्यांना घाबरतो असे देव भैरवनाथ, कालभैरव देव यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र असे रूप कालभैरव, पापी लोकांचा नाश करण्यासाठी ज्यांनी हा अवतार घेतला ते कालभैरव, ज्यांचे वाहन कुत्रा आहे, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम श्री कालभैरवाय नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आठ घटकांशी संबंधित असलेले कालभैरव. आठ घटक म्हणजे आपल्या शरीरातले पंचतत्व, पंचमहाभूतांनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू आणि तीन घटक म्हणजे सूर्य, चंद्र आणि आपला पवित्र आत्मा.
या सगळ्यांपासून आपले संरक्षण करण्यासाठी कालभैरव देवतांची उपासना खूप फलदायी ठरते. त्यांची विविध आठ रूपे ती म्हणजे असितांग भैरव, रुद्रभैरव, चंद्रभैरव, क्रोध भैरव, उन्मत्त भैरव, कपाली भैरव, भीषण भैरव, संहार भैरव अशी ही आठ रूपे. त्यांचा विवाह ज्यांच्याशी झाला ती देवी भैरवी, जिचा संबंध काली मातेशी आहे. काली माता देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा आज गळून पडलेल्या आहेत या देवतांच्या पूजनाने. ओम श्री काल भैरव देवाय नमः. काल भैरव अष्टक जे अतिशय प्रभावी अष्टक आहे. देवराज सेव्यमान पावनादि पंकजम व्यालयज्ञ सूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचे आणि सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. कल्पना करायची कमरेखालचा प्रत्येक अवयव या चक्राच्या आधिपत्याखाली, प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. काल भैरवांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा.
जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या. श्वासाला रोखून श्वास सोडत बीजाक्षर वमचं उच्चारण करा. वम वम वम. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बा कालकालमम्बुजाक्षमक्षरशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ओम श्री कालभैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे, अग्नितत्वाचे खूप आभार. बीजाक्षर रमद्वारे खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचंय. सावकाश श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम रम.
रम. वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण सगळ्या वाईट गोष्टींपासून लांब आहोत. रेकीच्या पारंपरिक चिन्हांद्वारे भरभरून आपल्याला ह्या शक्तीचा आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. शूलटंकपाशदंडपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं पप्रभुं विचित्रतांडवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ओम श्री कालभैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शिवशक्तीचेच उग्र रूप म्हणजे कालभैरव देव. पापी लोकांचा नाश करण्यासाठी ज्यांनी अवतार घेतला तो दिवस म्हणजे कालभैरव जयंती. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार ह्या सक्षम चक्राचे बीजाक्षर यम द्वारे. यम यम यम. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्ततो समस्तलोकविग्रहं.
विन्निकन्नमन विनिकन्न मनोज्ञभेम किंकिनी सत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ओम श्री कालभैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. आपल्याद्वारे जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांचे कल्याण होऊ दे ही भावना आपली दृढ झालेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे, सूक्ष्म स्वरूपात असलेले वायूची देवता पवनपुत्र हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला आभार यमद्वारे. यम यम वायुतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. जणू पवनपुत्र हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी सरस्वती देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे आपले विशुद्ध चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला विशुद्ध चक्राचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. या चांगल्या कर्मांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम हम.
हम धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मपा सुशर्मधापकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितांग मंडलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. प्रत्येक चांगल्या कर्मांचे खूप आभार. साक्षात कालभैरव देवांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपली sushumna Nadi अगदी व्यवस्थित काम करत आहे. ओम श्री कालभैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे चंद्र नाडी, सूर्य नाडी, sushumna Nadi व्यवस्थित काम करत आहे. खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त जे लिहून ठेवत आहेत आपल्या कर्मांचा हिशोब. फक्त चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. कुणाविषयी फक्त चांगल्या भावना, चांगले विचार, चांगलेच बोलणे. आपल्या दोन्ही हातांद्वारे फक्त चांगलीच कर्म घडत आहेत. राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर या सगळ्या भावनांचे रूपांतर प्रेमामध्ये झालेले आहे. दुष्ट भावनांचा नाश झालेला आहे. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम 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 विशुद्ध चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपले रेकीचे सगळे ग्रँड मास्टर, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपले सगळे आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. पवित्र आत्म्याद्वारे आपण परमतत्वाशी एकरूप होत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र, ज्योती स्वरूपात असलेल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर ओमद्वारे श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग ओमचं उच्चारण करा. ओम श्री काल भैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. रत्नपादुका प्रभाभिराम पादयुग युग्मकम नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरंजनम मृत्युदर्पनाशनं कलाल दंष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. बघा, काळ पण ज्यांना घाबरतो असे कालभैरव. आपण कलियुगामध्ये आहोत. कलीचा प्रभाव इथे जास्त आहे. दुष्ट प्रवृत्तींपासून आपण लांब झालेलो आहोत. कालभैरवांच्या स्मरणाने सतत आपण त्यांचे स्मरण करत आहोत. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्याद्वारे आपण जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांचे कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे फक्त चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. अट्टहास भिन्न पद्मजांडकोश संतती दृष्टी दृष्टिपात नष्ट पाप जात मुग्न शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशी ह्या पवित्र क्षेत्री ज्यांचा निवास आहे, ज्यांना काशी क्षेत्राचे कोतवाल म्हणतात, अशा ह्या कालभैरव देवांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे ओमद्वारे. अ कालभैरव देव ज्यांचे वाहन कुत्रा आहे. बघा, असे मानण्यात येते की कुत्रा जर घरात असेल तर वाईट शक्तींपासून आपला बचाव होतो. त्या कुत्र्याला आधी कळतं, आपल्या मालकावर जर संकट येणार असेल तर तो कुत्रा आधी जोरजोरात भुंकायला लागतो.
असे हे वाहन, त्याचे कुत्र्याचे खूप आभार मानायचे. काळा कुत्रा ज्याला आज आपण खाऊ घालणार आहोत, त्याच्या आवडीच्या गोष्टी, चपाती त्यांना आपण खाऊ घालू शकतो. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे, कुत्र्याचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपण आनंदमय कोशामध्ये आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कालभैरव देवांचे आजच्या दिवशी आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आज केलेली साधना जी आपल्याला वर्षभर पुरते, वर्षभर आपल्याला कालभैरव देवांचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार म्हणायचे. भूतसंघनायकं विला विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. अ सगळ्या नकारात्मक गोष्टींचा नाश झालेला आहे. साक्षात कालभैरव देवांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दोन्ही हात आपल्या मेंदूंवर ठेवायचे. सक्षम बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. कालभैरव अष्टकाची फलश्रुती. कालभैरवाष्टकं पठन्त ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापना नाशनं प्रयन्ति कालबा भैरवांध्रिसान्निधं नरा ध्रुवम्.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. ओम कालभैरवाय नमः. ओम कालभैरवाय नमः. ओम कालभैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. विविध प्रकारची आपण त्यांची साधना करत आहोत, त्यांचा जप आपण करत आहोत. ओम काल भैरवाय नमः किंवा ओम काल भैरव देवाय नमः या जपाद्वारे त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपला पंचकोश, पंचतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सप्तचक्रांना जागृती मिळालेली आहे. त्याद्वारे पंचमहाभूतांनी तयार झालेले हे शरीर व्यवस्थित काम करत आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. नकारात्मक गोष्टींचा प्रभाव एकदम कमी झालेला आहे. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे आभार मानायचे. ओम काल भैरवाय नमः. ओम काल भैरवाय नमः. ओम काल भैरवाय नमः.